पावसाळा म्हटलं की आपल्याला भजी खायला आवडतात. आज आपण बनवतोय मिक्स व्हेज भजी. यामध्ये आपण भरपूर भाज्या ॲड करणार आहोत. हे भजी दिसायला जितके कलरफुल दिसतात, खायला तितकेच टेस्टी व कुरकुरीत बनतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मिक्स व्हेज भजी बनवण्यासाठी इथे मी काही भाज्या घेतल्यात. त्यामध्ये अर्धा कप किसलेले गाजर घेतलेत, अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, एक मोठा कांदा त्याचे मी पातळ काप करून घेतलेत, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 2 सिमला मिरची त्याचे असे उभे पातळ काप करून घेतलेत आणि 10 ते 15 कढीपत्त्याची पाने जी बारीक चिरून घेतली आहेत. आता या सगळ्या भाज्या एका भांड्यात घालूयात. प्रथम कांदा घालूयात, मग सिमला मिरची, किसलेले गाजर घालूयात, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर. आता यामध्ये घालूयात तयार भजीचे पीठ. आज मी केळवे मसाले यांचे तयार भजीचे पीठ वापरते आहे, ज्यामध्ये आहे बेसन पीठ, साबुदाण्याचे पीठ, लाल तिखट, धने, जिरे, मीठ, सगळं काही. त्यामुळे आपल्याला भजी बनवण्यासाठी एक्स्ट्रा काही घालण्याची आवश्यकता नाही आहे. अतिशय दर्जेदार अशी यांची उत्पादने आहेत. तर यामध्ये आपल्याला फक्त भाज्या ॲड करायच्यात. या पिठामुळे अतिशय खमंग व रुचकर भजी तयार होतात. तुम्हालाही केळवे मसाल्यांचे प्रॉडक्ट्स ऑर्डर करायचे असतील तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. याला एकजीव करून घेऊयात. तर सुरुवातीला यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, कारण कांदा, गाजर, सिमला मिरची यामध्ये पाणी असतं, त्यामुळे पिठाला पाणी सुटतं. तर इथे आपण हे सगळं एकजीव करून घेतलं आहे. आता यामध्ये मी बाइंडिंगसाठी फक्त 2 टेबलस्पून पाणी घालते आहे. जास्ती पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर भजी क्रिस्पी बनणार नाहीत. तर इथे आपले भजीचं मिश्रण तयार झाले. आता भजी तळूयात. भजी तळण्यासाठी इथे मी तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि आच मध्यम ठेवली आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून या पद्धतीने भजी सोडूयात. भजी सोडताना हाताची काळजी घ्या, हात थोडा वरती ठेवा. जर तुम्हाला असे भजी सोडता येत नसतील तर तुम्ही चमच्याने देखील भजी सोडू शकता. तर इथे आपण सगळे भजी एक एक करून सोडून घेतलेत. तर याला या पद्धतीने सतत ढवळत गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घ्यायचेत. मध्यम आचेवर भजी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचेत. या भजीमध्ये तुम्ही किसलेला कोबी देखील ॲड करू शकता किंवा तुमच्या आवडीप्रमाणे इतर कोणत्याही भाज्या घालू शकता. तर इथे आपले भजी गोल्डन ब्राऊन रंगावर तळून झाले, त्यांना बाजूला काढूयात. उरलेले भजी देखील याच पद्धतीने तळून घ्यायचेत.
तर पावसाळा सुरू झाला आहे आणि भजी खाण्याचा आनंद हा वेगळाच असतो. कांदा भजी तर आपण नेहमीच बनवतो, पण असे मिक्स व्हेज भजी खूपच मस्त लागतात. तुम्हाला व तुमच्या फॅमिलीला नक्कीच आवडतील. इथे आपली खूपच टेस्टी कुरकुरीत भजी तयार आहेत. टोमॅटो केचपसोबत सर्व करूयात. हे भजी तुम्ही हिरव्या चटणीसोबत देखील सर्व करू शकता. तर उरलेली भजी देखील आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायची आहेत. तर आतून सॉफ्ट व बाहेरून कुरकुरीत असे आपले मिक्स व्हेज भजी तयार झालेत. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन रेसिपीसोबत.